कारण आमच्याकडे दोन नंबरवाले उमेदवार नाही आहेत. आमच्याकडे सगळे एक नंबर. आमचं लिस्ट बघा, सगळे तुम्हाला एक नंबर दिसतील. आमच्याकडे दोन नंबरवाला कोण नाही. एकोणतीसला नाव घेऊन सांगणार दोन नंबरवाला कोण तो. किती दिवस लपून बसतो तुम्ही बघतो. आमच्याकडे आम्ही बोलतो आणि करतोय कसं नाही, जे बोलतो तेच करतो. आम्ही सांगितलं होतं दोन नंबरवाल्यांना स्थान नाही. आम्ही आमच्या ह्याच्यात दोन नंबरवाले नाही, त्यांच्या समोरच्याच बघा दोन नंबरवाले आहेत.
या राजघराण्याने छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध केला, इतिहास आहे. मग त्यामुळे ज्यांनी छत्रपतींना विरोध केला त्याचा मोठेपणा मला नाही. इतिहास वाचा. पोर्तुगीजांना मदत केली, छत्रपतींचा विरोध केला, इतिहास वाचा ना. मग का ज्यांनी छत्रपतींना विरोध केला त्यांचा अभिमान आम्ही का बाळगावा? मी मोती तलावाबद्दल पूर्ण अभ्यास केलेला आहे. गेली अनेक वर्षे केस चालू आहे. अधिकारी हजर न राहिल्यामुळे निकाल त्यांच्या बाजूने गेला. त्यावर नगरपालिकेने परत स्टे घेतला आणि ती केस आता चालू आहे. उद्या ही मंडळी भाजपची मंडळी तर बसली, उद्या तलाव देऊन टाकतील, राजकारण राजकारण करून त्यांना फ्रीमध्ये. त्याप्रमाणे वागतायत. राजे संपले, भाजपला कळतच नाही. कसले राजे आहेत? वल्लभभाई पटेलांनी तेव्हा संस्थानं खालसा केली. जुनागडचा इतिहास माहिती आहे ना? मिलिटरी लावून खाली करून घेतली. तुम्ही वाचा ना, तुमच्या कुठच्या काळात राहतात ते मला कळत नाहीये.
हो, बोला बोला.
जो मला अधिकार आहे तो राष्ट्रपतींना अधिकार आहे, जो मला अधिकार आहे तो इतरांना अधिकार आहे. अधिकारात काय फरक आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान लिहिलं त्याप्रमाणे आम्ही चालणारी माणसं आहोत. काय केलं? कोणाला दहा रुपयाची चहा तरी दिली मार्केटमध्ये? हो, ते मल्टी स्पेशालिटी जागा फुकट द्या, पैसे कशाला मागताय? एवढं प्रेम आहे सावंतवाडीवर, फुकट देऊन टाका.